नाशिकमधील शिवसेना ठाकरे गटाचे निलंबित वादग्रस्त नेते सुधाकर बडगुजर हे भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू होत्या. या चर्चांना अखेर पूर्णविराम मिळालाय. सुधाकर बडगुजर यांचा आज मुंबई भाजपा कार्यालयात मोठ्या उत्साहात पक्षप्रवेश झाला. यावेळी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री गिरीश महाजन, भाजप नेते रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश झाला. यावेळी बडगुजर यांच्यासह बबनराव घोलप, माजी महापौर अशोक मुर्तडक यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला. त्यावेळी बडगुजर नेमकं काय म्हणाले पहा.
आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे. पक्षप्रवेश सोहळ्याला गिरीश भाऊ होते, आदरणीय बावनकुळे साहेब होते, रवींद्र चव्हाण होते. निश्चितपणाने पक्ष पक्षाने जी जबाबदारी दिली ती निश्चितपणाने पार पाडेल.
कुठला दबाव होता का? कुठला दबाव होता का?
तो माझा भूतकाळ आहे. मला वर्तमान काळात काम करायचं आहे आणि भविष्य घडवायचं आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे की देशात, राज्यात विकासाचं पर्व म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि त्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने ज्या मायबाप जनता जनार्दनाने आशीर्वाद दिलेला आहे आणि आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, या दृष्टिकोनातून त्या नागरिकांना न्याय देण्यासाठी आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
तुमचा प्रवास जर बघितला तर मनसेकडनं तुम्ही स्ट्रॉंग एक कॅन्डिडेट होते नाशिकमध्ये, आता तुम्ही भाजपाकडे आले आहात आणि तसं बोललं जात आहे की हे अशोक मुर्तडक जे आहे हे झाले, परत बडगुजर झाले, यांच्या कुठेतरी दबाव होता, भाजपात येणं गरजेचं होतं असं देखील बोललं जात आहे. तसा तुमच्यावरती काही दबाव होता का?
नाही, मुळात मी आपल्या सर्वांना अतिशय नम्रपणे सांगतो की मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच राजीनामा दिला होता आणि मी ज्या काही सद्यस्थितीत आमदार आहे भाजपच्या सीमाताई हिरे यांना जाहीर पाठिंबा दिला होता. मात्र आमचे जे सन्माननीय मित्र आहे सुधाकर भाऊ बडगुजर यांच्या नेतृत्वाखाली आणि या राज्याचे माजी समाज कल्याण मंत्री घोलप नाना यांच्या नेतृत्वाखाली आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. जिथं सन्मान नाही तिथं का थांबायचं आणि जिथे सन्मान होतं तिथं गेलं पाहिजे. आणि निश्चित देवेंद्रजी फडणवीस साहेब, गिरीश भाऊ आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचे सर्वांचे हात मजबूत करण्यासाठी आज भाजपमध्ये प्रवेश केला आहे.
तुम्ही ज्या पद्धतीने म्हणताय की जिथं सन्मानित जायचं, मात्र स्थानिक जे आमदार आहे त्याच्या पक्षप्रवेशाला हजर नव्हते, मग काय समजत नेमकं?
नाही, हरकत नाही. नाही, बघा कसं आहे, शेवटी तो पक्षीय लेवलचा आहे. आता त्या पक्षाचे म्हणजे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष उपस्थित होते, माजी पालकमंत्री गिरीश भाऊ उपस्थित होते, रवींद्रजी चव्हाण साहेब उपस्थित होते आणि त्यामुळे थोडंफार होत असतं. त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं मनोमिलन होऊन जाईल, काही काळजी करू नका.
नक्कीच आम्ही आनंदी आहोत का अ, नक्कीच आम्ही आनंदी आहोत. जे आम्हाला आम्ही खूप अ, कष्ट करून पक्षाला खूप अ, म्हणजे तन मन धनानं सहकार्य केलं, तरी पण काही कारणास्तव पक्षातनं आमची हकालपट्टी झाली. तर अ, आम्हाला अ, म्हणजे अ, अ, मुख्यमंत्री साहेबांनी ही संधी दिली सेवा करायची, आम्ही नक्कीच त्या संधीचं सोनं करू.
नाही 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 ताई, काही दबाव वगैरे नव्हता टाकला गेला. आम्ही आमच्या स्वइच्छेनं आलेलो.
अनेक आरोप अनेक आरोप तुमच्यावरती लावण्यात आले होते. दाऊद संबंध असल्याचे देखील आरोप लावण्यात आले होते, पण ह्या सगळ्याच पार्श्वभूमीवरती भाजपचे देखील नेत्यांनी त्यावेळी आरोप केले होते. या सगळ्याकडे कसं पाहता?
राजकारण आहे आणि वेळ ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. वेळेवेळेवर सगळं बदलत असतं, तसं बदललं.
पण भाजपचे जे तिथले नाशिकचे स्थानिक आहेत, आमदार आहेत, त्यांचाच विरोध आहे या पक्षप्रवेशाला. त्यांचं म्हणणं की आम्ही अजूनही पक्षप्रवेश मानत नाही बडगुजरांचा.
त्या ताईंना तसं वाटतं, वाटू द्या. शेवटी विरोधक असल्यामुळे हे सगळं होणार आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.